मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बावळे फाटा सोनगीरजवळ अज्ञात अवजड वाहनानं मोटरसायकलला मागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एका 42 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा तरुण हा जखमी झालाय. चेतनकुमार शिवाजी पाटील, शिरपूर तालुक्यातील पत्रेश्वर असं मयत तरुणाचं नाव आहे. घटनास्थळावरून माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे जात असताना त्यांनी जखमींची विचारपूस करीत तपासणी केली. व जखमी तरुणास तात्काळ अँब्युलन्स बोलावून शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलाय. शिरपूर येथील चेतनकुमार शिवाजी पाटील व मनोहर माळी हे दोघे जण मार्केटिंगचं काम करतात. हे दोघेही जण काम आटपून मोटरसायकलनं शिरपूरकडे जात असताना मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बाबळे फाटा सोनगीर येथे अज्ञात भरधाव वाहनाने मोटरसायकलला मागून जोरदार धडक दिली. या अपघातादरम्यान माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे धुळ्याकडे जात असतानाच त्यांना अपघाताची घटना दिसल्यानं डॉक्टर सुभाष भामरे यांनी तत्काळ दोघांची तपासणी करीत बचाव कार्य केले.